ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इस्लामपूरमध्ये ओबीसी समाजाचा भव्य हक्क मोर्चा, आमचं आरक्षण एकच पर्व ओबीसी सर्व दिल्या घोषणा. इस्लामपूर शहरात ओबीसी समाजाच्या आरक्षण हक्कासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात सकाळी साडे अकरा वाजता वाळवा पंचायत समितीवर असलेल्या क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करून झाली.
मोर्चामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ओबीसी समाजातील महिला, पुरुष बंधू सहभागी झाले होते. मोर्चा वाळवा पंचायत समितीपासून आझाद चौक, गांधी चौक, यल्लमा चौक, तहसीलदार चौक मार्गे रवाना झाला. यावेळी सहभागी नागरिकांनी घोषणाबाजी करत आरक्षणात इतर समाजाचा समावेश नको, आमचं आरक्षण एकच पर्व ओबीसी सर्व अशा घोषणा दिल्या. मोर्चा तहसीलदार चौकात पोहोचल्यावर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास श्रद्धांजली वाहण्यात आली. पाच ओबीसी मुलींनी तहसीलदारांना निवेदन सुपूर्द केलं. मोर्चात माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे, माजी उपनगराध्यक्ष चिमण डांगे, माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे, चंद्रशेखर तांदळे, जलाल मुल्ला, नंदकुमार घाडगे आणि सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. या भव्य मोर्चामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षण हक्कासाठी जनजागृतीला चालना मिळाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इस्लामपूरहून हारून नालबंद.